नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की सरळसेवा भरती 2024 संदर्भात. तर बघा मित्रांनो, 8300+ जागांसाठी या ठिकाणी नवीन जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरातीची संपूर्ण माहिती आपण सविस्तररित्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. कशा पद्धतीने तुम्हाला अर्ज करता येईल त्याचीसुद्धा माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत आणि फक्त 10वी पासवर ही जाहिरात या ठिकाणी आलेली आहे. तर संपूर्ण जाहिरातीची माहिती घेणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर देखील करा आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकणार आहात. आता नवीन जाहिरातीची माहिती आपण या ठिकाणी घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. बघा, सर्वात अगोदर जर आपण ह्या ठिकाणी पाहिले तर रेल्वे सुरक्षा दलामध्ये 10वी पास उमेदवारांसाठी विविध पदांची मेगाभरती सुरू आहे. आता बघा, ह्या ठिकाणी दोन पद आहेत, एक तर कॉन्स्टेबल हे पद आहे आणि दुसरं म्हणजे SI sub inspector, असे दोन पदं ह्या ठिकाणी भरली जात आहेत. कॉन्स्टेबल पदासाठी 10वी पास शैक्षणिक पात्रता आहे. सब इन्स्पेक्टर पदासाठी पदवीधर जर तुम्ही असाल तर तुम्ही अर्ज करू शकता. आता 10वी पासवर या ठिकाणी भरती होत आहे, पदवीधरवर सुद्धा या ठिकाणी भरती होत आहे. त्याचबरोबर ज्या उमेदवारांना आत्तापर्यंत पोलीस भरतीमध्ये अर्ज करण्याची संधी उपलब्ध झाली नाही किंवा फॉर्म भरता आला नाही त्यांच्यासाठी चांगली संधी आहे, तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरता येईल. ही सुद्धा मित्रांनो पोलीसचीच नोकरी आहे, रेल्वे सुरक्षा दलामध्ये तुम्हाला नोकरी असणार आहे. एकूण जागा किती आहे तर 4660, 4660 जागा एकूण या ठिकाणी असणार आहेत. RPF railway protection force railway सुरक्षा दलामध्ये या ठिकाणी भरती प्रक्रिया होत आहे. 10वी पास, त्याचबरोबर पदवीधर म्हणजेच सब इन्स्पेक्टरसाठी पदवीधर आणि RPF कॉन्स्टेबलसाठी 10वी पास शैक्षणिक पात्रता या ठिकाणी असणार आहे. अर्ज करण्यासाठी जर आपण पाहिलं तर बघा, अर्जासाठी शुल्क जनरल OBC जनरल OBC EWSसाठी 500 रुपये, SC ST ex serviceman महिला प्रवर्गासाठी 250 रुपये फी या ठिकाणी असणार आहे. अर्ज करण्याची लिंक अशा पद्धतीची आणि अर्ज अधिकृत जाहिरात तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतात. आता बघा, ही जी काही माहिती आहे ही तुम्हाला कुठे मिळेल तर तुम्हाला गुगलवर जायचं आहे, दररोज नवीन सर्च करायचं आहे. गुगलवर जाऊन दररोज नवीन सर्च केल्यावर तुम्हाला लगेचच ही जी काही वेबसाईट आहे ती ओपन होऊन जाईल आणि त्यावर तुम्हाला ही माहिती पाहायला मिळणार आहे. किंवा मग तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला देखील जॉईन होता येईल. व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन झाल्यानंतर तुम्हाला ही जी काही माहिती आहे ती फ्रीमध्ये प्रोव्हाइड केली जाते. आता दुसरी जाहिरात आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा, लगेचच दुसऱ्या जाहिरातीवर आपण आलेलो आहोत. स्टाफ सिलेक्शन कमिशनमध्ये या ठिकाणी भरती प्रक्रिया होत आहे. 12वी पासवर या ठिकाणी तुम्हाला अर्ज करता येणार आहे. जर तुम्ही 12वी पास असाल तर तुम्ही अर्ज करू शकता. एकूण जागा किती तर 3712. तर बघा, पहिल्या जागा आणि या जागा अशा मिळून 8300+ जागांसाठी या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहेत. केंद्राची नोकरी असणार आहे, कायमस्वरूपी नोकरी या ठिकाणी आहे. आता बघा, जर आपण या ठिकाणी पाहिले तर या ठिकाणी तुम्हाला कोणकोणती पदं भरली जात आहेत तर कनिष्ठ विभाग लिपिक, लोअर डिव्हिजन क्लर्क किंवा मग कनिष्ठ सचिवालय सहाय्यक. त्यानंतर जर आपण पाहिले तर data entry operator grade A आणि डेटा एंट्री ऑपरेटर अशा पद्धतीची पदं या ठिकाणी भरली जात आहेत. तीन पदे या ठिकाणी आहेत, पहिलं, दुसरं आणि तिसरं पद. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर बघा, 12वी पास जर तुम्ही असाल तर अर्ज करू शकता. 12वी पासवर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येणार आहे.
त्यानंतर बघा, वयाची अट काय तर 18 ते 27 वर्ष, 18 ते 27 वर्ष SC ST प्रवर्गासाठी 5 वर्ष सूट, OBCसाठी 3 वर्ष सूट. अर्ज करण्यासाठी जनरल OBC प्रवर्गासाठी 100 रुपये फी असणार आहे. SC ST PWD महिला माजी सैनिक यांच्यासाठी फी नसणार आहे. अर्ज करण्याची लिंक तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. अधिकृत जाहिरात तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी यायचं आहे, अधिकृत जाहिरातवर क्लिक करायचे, तुम्हाला अधिकृत जाहिरात पाहायला मिळेल. संपूर्ण जाहिरात सविस्तररित्या वाचून तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज करण्यासाठीची मुदत कधीपर्यंत आहे तर बघा, 7 मेपर्यंत तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. सविस्तर माहितीसाठी तुम्हाला गुगलवर जायचे, दररोज नवीन सर्च करायचे. दररोज नवीन सर्च केल्यावर तुम्हाला लगेचच ही जी काही माहिती ती उपलब्ध होऊन जाईल. अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर देखील करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.